कलर्स मराठीवर नुकताच Bigg Boss Marathi सीझन पाचचा सहावा नॉमिनेशन टास्क पार पडला. या टास्कमध्ये सूरज चव्हाण, अभिजित सावंत, धनंजय पवार, आर्या जाधव, अरबाज पटेल, घनश्याम दरवडे आणि निकी तांबोळी हे सदस्य नॉमिनेट झाले. पण नॉमिनेशननंतर पहिल्याच दिवशी वोटिंगमध्ये कोण आघाडीवर आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघतायत Marathi Study Junction. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घरातील सदस्य ज्यांना गेम कळत नाही असं म्हणत ज्यांना नॉमिनेट केलं त्या सदस्यांच्या चाहत्यांमध्ये आवडत्या स्पर्धकाला सेफ करण्यासाठी चुरस लागलेली पाहायला मिळते. त्यातच आता लेटेस्ट वोटिंग ट्रेंडमध्ये स्पर्धकांना वाटणारं चित्र पूर्णपणे बदललेलं पाहायला मिळते. Bigg Boss Marathi इरा या पेजवर शेअर केलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार सगळ्यात आघाडीवर आहे महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण. सूरजला त्याच्या चाहत्यांनी भरपूर मतदान केलं आहे. तर दुसऱ्या नंबरवर आहे कोल्हापूरच्या गडी धनंजय पवार आणि तिसरं स्थान पटकावलं आहे अभिजित सावंतने. सगळ्यात वीक म्हटल्या गेलेल्या धनंजय यांना कोल्हापूरकर भरभरून सपोर्ट करत आहेत. निकी तांबोळीला चौथं स्थान मिळालं आहे, तर पाचवं स्थान पटकावलं आहे आर्या जाधवने. सहाव्या स्थानावर अरबाज आणि सगळ्यात खाली आहे छोटा पुढारी म्हणजे घनश्याम दरवडे. घनश्यामच्या गेम प्रेक्षकांना आवडत नाही, त्यामुळे त्याला सगळ्यात कमी मतं मिळालेली आहेत. तर अरबाजने गेल्या वीकमध्ये केलेला दुटप्पी डाव आता त्याच्यावरच उलटला आहे. पहिल्या दिवशी जरी सूरज, धनंजय आणि अभिजित आघाडीवर असले तरीही शनिवारपर्यंत चित्र बदलूही शकतं. या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार आहे हे जाणून घ्यायला प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यामुळे पाहायला विसरू नका Bigg Boss Marathi सीझन पाच दररोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमावर कधीही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.